समृद्धीचा महामंत्र.
प्रलशरचं प्लांटो कृषी तंत्र.
आमच्याकडे अ, अडीच एकराचा बाग आहे. त्यामध्ये आम्ही आठशे झाडे बसवली आहेत बागात. आणि बाग अ, सुरू झाल्यापासून आमच्याकडे सिंगणे साहेब हे प्लॅन्टोच्या औषधासाठी त्यांनी आम्हाला प्रोत्साहन दिले. तेव्हापासून आम्ही प्लॅन्टोचा वापर केला. आम्ही पहिल्या बहारामध्ये प्लॅन्टो संत्रा वापरल्यामुळे आठशे झाडामध्ये आमचा बारा टन माल निघाला आणि नंतर दुसऱ्या बहारामध्ये आमचा प्लॅन्टो कृषी तंत्रामुळे आमच्याकडे वीस टन माल निघाला. आम्ही जर मागच्या वर्षी अ, प्लॅन्टो वापरला नसता तर अ, आमचा सोळाच टन माल निघाला असता, पण चार टन माल वाढला. तो माल आम्ही सत्तर रुपयांनी मार्केटला विकला. त्यामुळे आमचा अडीच लाखाचा फायदा झाला. आठशे झाडासाठी प्लॅन्टो कृषी तंत्राचा आम्हाला वीस हजार रुपये खर्च आला. या वर्षी पहिले पाणी दिल्याच्या नंतर आम्ही एका झाडाला चारशे ग्रॅम प्लॅन्टो दाणेदार आणि शंभर ग्रॅम प्लॅन्टो मीन वापरली. त्यानंतर प्लॅन्टो ड्रीप एका वेळेला दहा लिटर चार वेळेस सोडलं. आम्ही फळवाढीच्या अवस्थेत प्लॅन्टो झाईम, पिस्टीम आणि प्लॅन्टो मायक्रो फवारणीद्वारे वापरली. आम्ही शेवटच्या अवस्थेत फळवाढीसाठी आणि कलर येण्यासाठी प्लॅन्टो हॉर्टी आणि पिस्टीम याच्या दोन फवारण्या घेतल्या. आठशे झाडापैकी आमची पाचशे झाडाची तोडणी झाली. त्यामध्ये पंधरा टन माल निघाला आहे आणि अजून पाच टन माल शिल्लक आहे. तो माल आमचा एकशे सात रुपये किलोनी गेलेला आहे. आमचा ह्या पाचशे झाडामध्ये सहा टन माल वाढला, म्हणजे सहा लाख रुपये वाढले. आमचे हे तीनशे झाडामध्ये जर प्लॅन्टो कृषी तंत्र जर वापरले नसते तर हा माल नऊच टन निघाला असता, परंतु आम्ही ते वापरल्यामुळे आम हा माल बारा टन निघणार आहे. म्हणजे या तीनशे झाडामध्ये तीन टन माल वाढवून शंभर रुपयाप्रमाणे तीन लाख रुपये वाढतात. आमच्या ह्या वर्षी ह्या आठशे झाडामध्ये नऊ टन माल वाढवून नऊ लाखाचा आम्हाला फायदा झाला आहे प्लॅन्टो कृषी तंत्रामुळे.
तर मंडळी, अश्विनी खाटीक यांना संपूर्ण आठशे झाडांमध्ये नऊ टन डाळिंब जास्त झालं आणि त्यापासून अपेक्षित वाढीव नऊ लाख रुपये जास्तीचे मिळाले प्लॅन्टो कृषी तंत्रामुळे. तर शेतकरी बंधूंनो, प्लॅन्टो कृषी तंत्राच्या वापरासह इतरही माहितीसाठी जरूर संपर्क करा.